मुंबईच्या पूर्व उपनगरातील वाहन चालकांना दिलासा देणारी बातमी आहे गेले अनेक वर्ष साकीनाका ते कुर्ला चव्वेचाळीस फूट रस्त्याचं रुंदीकरण अंतिम टप्प्यामध्ये पोहोचलेलं आहे कुर्ला अंधेरी रस्त्याला पर्यायी रस्ता असलेल्या रस्त्यावर अनेक बांधकाम उभी राहिल्यानं हा रस्ता अगदी अर्धा झाला होता त्यामुळं या मार्गावरून वाहन चालक करणं टाळत होते मात्र आज स्थानिक आमदार दिलीप लांडे यांनी स्वतः जेसीबीवर उभे राहून ही बांधकामं तोडली हा रस्ता पूर्ण झाल्यावर कुर्ला ते साकीनाका चालत वीस मिनिटांमध्ये गाठता येईल तर वाहनं त्याही पेक्षा लवकर इथून जातील आणि मोठी वाहतूक कोंडी कमी होईल अशी शक्यता आमदार दिलीप लांडे यांनी यावेळी व्यक्त केली आहे आधी आ, कुर्ला आ, कुर्ला अंधेरी लिंक रोड चा रुंदीकरण आता साकीराका कुर्ला रस्त्याचं रुंदीकरण प्रत्येक वेळी तुम्हाला जेसीबी वर का चढावं लागतंय आपण पाहिलं असेल गेले अनेक वर्ष कुर्ला अंधेरी हा रस्ता सुधारलं नव्हतं रुद्धीकरण झालं नव्हतं परंतु लोकांनी विश्वास ठेवल्यानंतर सर्वात पहिलं प्राधान्य दिलं की चांदिवली ते रस्ते चांगले झाले पाहिजेत आणि रस्ते चांगले करत असताना महानगरपालिकेच्या नियोजन विभागाने जे नियोजित केलेले रस्ते आहेत तेवढे रुंद पण झाले पाहिजेत मग सर्वात पहिला कुर्ला अंधेरी घेतला तो आपल्या आंतरराष्ट्रीय विमानतळाला जोडतो म्हणून तो सर्वात पहिलं प्राधान्य दिलं त्याचबरोबर मी ज्या विभागात गेल्या अनेक वर्षापासून राहतो त्या विभागातील लोकांचा आशीर्वाद प्रेम माझ्या डोक्यावरती आहे आणि म्हणून तो रस्ता हा रुंदीकरण झाला पाहिजे तो बावीस तीस फूट होता तो चव्वेचाळीस फूट करण्याचा प्रयत्न केला आणि तो रस्त्याची पाहणी केली असता माझ्या असं लक्षात आलं की साकीनाका जंक्शन ते कुर्ला स्टेशन याला जोडणारा जो हा रस्ता आहे पाईपलाईन रस्ता हा चव्वेचाळीस फूट रुंद आहे महानगरपालिकेच्या नियोजन विभागामध्ये हा चव्वेचाळीस फूट दाखवलेला आहे कागदावरती होता परंतु लोकांच्या सेवेसाठी लोकांसाठी तो रस्त्यावरती नव्हता म्हणून माझ्या विभागामध्ये हा रस्ता साकीनाका ते कुर्ला स्टेशन साकीनाका विभागातील लोकं असतील चांदेवली विभागातील लोकं असतील या कुर्ला स्टेशनला जोडणारे कालिना विधानसभा असेल कुर्ला विधानसभा असेल या लोकांना कुर्ला स्टेशनला जे करण्यासाठी हा रस्ता अत्यक्ष गरजेचा होता परंतु हा रस्ता रुंदीकरण होत नव्हता प्रशासन झोपा काढत होतं म्हणून प्रशासनाला जागं करून प्रशासनाला विश्वासात घेऊन ह्या रस्ता रुंदीकरणाचं काम बाधित काळाधारकांना विश्वासात घेतला त्यांच्या म्हणण्याप्रमाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून त्यांना मोबदला दिला त्यांना जागा पाहिजे असेल तर जागा देण्याचा प्रयत्न केला अशा पद्धतीने सुविधा देऊन काळेधारकांना पण विश्वासात घेऊन महानगरपालिकेला बरोबर घेऊन हा रस्ता रुंदीकरणाचं काम सुरू केलेलं आहे आणि आपण जे विचारलं की जे सी पीवरती का चढावं लागतं प्रशासनाला मनोबल देण्यासाठी प्रशासनाला बरोबर घेऊन चालण्यासाठी आणि प्रशासनाची जिम्मेदारी त्यांना दाखवण्यासाठी जी सी पीवर चढून माझं स्वतःचं जे कर्तव्य आहे लोकांनी जो विश्वास ठेवलेला आहे तो विश्वास वाढवण्याचं काम करतो आहे जे वाहतूक जी होती त्याचं रुंदीकरण झालं आहे तिथे कमी होईल पर्याय रास्तल्याकडे जाण्यासाठी सर्वात अतिशय महत्वाचा गोरगरिबांना आपल्या घरापर्यंत वाहतुकीत अडथळा न येता पायी झालं जर बोलायचं बोललं तर कुर्ला स्टेशन ते साकीनाका जंक्शनपर्यंत पंधरा ते वीस मिनटापर्यंत पायी चालत जाऊ शकतो त्या दृष्टिकोनातून हा रस्ता कुर्ला स्टेशन ते साकीनाका जंक्शनपर्यंत गोरगरिबांना रोज आपल्या पोटासाठी नोकरीवर जायचं असेल ऑफिसला जायचं असेल या दृष्टिकोनातून हा रस्ता अतिशय महत्त्वाचा आहे आणि म्हणूनच गोरगरिबांच्या भावना घेऊन या ठिकाणी हा रस्ता रुंदीकरणाचं काम सुरू केलेलं आहे